नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले 6 वाजून 45 मिनिटं आणि बऱ्याच दिवसानंतर दिवस उगायच्या अगोदरच फूडमॉलला पोहोचलोय. तर बरं वाटतं, एकदम चांगली गोष्ट आहे. चालू केलं की लगेच आपल्याला मुंबईची ट्रिप वाजलेली आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त वातावरण आहे. चहा पितोय आता सध्या सध्या फूडमॉलला आलेलो आहे. फूडमॉलला नाही, हे रस्त्याच्या कडेला हे टॉयलेट आहे ना तिथे आहे. तर मस्त नियोजन. फूडमॉलला गेले जरा जास्तच वेळ लागतो. इथं थांबलोय, चहा पितोय, मस्तपैकी वातावरण आहे. जे लोक कस्टमरला AC लावत नाहीत ना, त्यांना मला एक गोष्ट दाखवायची. आता वाजले 6, सकाळचे 6 वाजून 45 मिनिटं, एकदम थंड वातावरण आहे. तरी सुद्धा ही मागची इनोव्हा क्रिस्टा दिसते का, तिच्या जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला मी. गाडी चालू आहे, चालू. इतक्या सकाळ सकाळ गड्याला गाडी चालू ठेवायची काय गरज आहे, तरी सुद्धा चालू ठेवली आहे फक्त कस्टमर हे साठी, सॅटिस्फॅक्शनसाठी. तर याला म्हणतात क्वालिटीचं काम. अशा पद्धतीने वेळेत मुंबईमध्ये ड्रॉप झालेला आहे. मुंबईमध्ये नाही बरं का, इकडंच कुठंतरी मी मुंबऱ्या साईडला इकडे आहे. तर पहिल्यांदा असं झालंय की बुवा मॅपने जेवढा टायमिंग दाखवला होता ते निघायच्या आधी त्याच्यापेक्षा लवकर ड्रॉप झाला. त्याच लोकेशनला एकदम एक्सप्रेस वे मोकळा होता आणि चहा प्यायला 5 मिनटं थांबलो तरीसुद्धा एकदम वेळेत ड्रॉप झाला. एकदम मनच प्रसन्न झालं. तसं म्हणा पहाट 4-5ला जर पिकअप असलं ना तर काय ड्रॉपचं काय वाटतच नाही, म्हणजे असं सहजच रस्ता हे होऊन जातो. पण चला ठीक आहे, असू द्या. आता लवकर आपल्याला रिटर्न ट्रिप मिळण्याची शक्यता आहे. पण आता इकडं थांबलो मी, मला वाटतंय ठाण्याला जाऊ आपण, बघू आता 10-15 मिनटं थांबतो, नाही तर इथून पुढं जातो थोडं. कंपनीच्या भरोशावर कधी गाड्या घेऊ नका हे कशासाठी म्हणत असतो ना, ह्याचं लाईव्ह एक्झाम्पल आहे माझ्यासमोर. आता कंपनीने काय केलं आहे, माझं प्रीमियमचं ऑप्शनच उडवलं आहे आणि मला तिथं नोटिफिकेशन आलं आहे, तुमच्या कमी रेटिंगमुळे तुमचा प्रीमियमचा ॲक्सेस 30 दिवसासाठी होल्डवर ठेवण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झाला आहे का, तर माझी रेटिंग कमी नाही, 4.97ची रेटिंग आहे. हे बघा, 4.97ची रेटिंग आहे आणि कुठली कंप्लेंट बी नाही. म्हणजे हे बघा, एक सुद्धा कंप्लेंट नाही. हो बघा, <laughs> सगळं क्लिअर आहे एकदम. 4.97ची रेटिंग आहे आणि उबरने माझा प्रीमियमचा ऑप्शनच उडवला आहे. थांबा तुम्हाला दाखवतो, प्रीमियमचा ऑप्शनच नाही. आणि मला नोटिफिकेशन काय आलं माहिती का, चार कुठं असतं ते, हे बघा, आम्ही लक्षात घेतलं आहे की तुम्हाला अनेक वेळा कमी रेटिंग मिळाली आहे, यामुळे तुमचा उबर प्रीमियमचा प्रवेश 30 दिवसासाठी होल्डवर ठेवण्यात आलेला आहे.
आता मी कस्टमर केअरला फोन लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते कस्टमर केअरच्या जागी त्यांनी AI system ठेवलेली आहे, त्याच्याशी मी चॅट करत होतो, पण त्याला काय सांगायचे त्याला समजलंच नाही. त्याच्यामुळे मला वाटतं उबरच्या ऑफिसलाच जाऊन एकदा त्यांना सांगावं लागेल असा असा प्रॉब्लेम झाला आहे का. तर म्हणजे जवळजवळ माझं कधी असं जवळ कुणाशी भांडण मी नाही झालं एवढ्यातलं एवढ्यात, आणि जरी झालं असलं तरी पण तिथं आपल्याला वॉर्निंग येते, कस्टमरला स्वभाव आवडला नाही, असुरक्षित ड्रॉप असं तसं काहीतरी. तिथं माझी रेटिंग बी चांगली आणि सगळं चांगलं आहे ना, असं भांडण बिंडण झालं म्हणलं असं कशामुळे झालं हे मला समजलं नाही. आणि तिथं येते आम्ही अनेक वेळा कमी रेटिंग, तसं म्हणा 4.90च्या पुढं असली ना तरी बी आपल्याला प्रीमियमचं ऑप्शन असतं. माझी तर 4.97 आहे, तर कशामुळं हा प्रॉब्लेम येतोय जरा उबरच्या ऑफिसलाच जाऊन चेक करावं लागेल. आता जस्ट हडपसरची राऊंड ट्रिप पडली होती, पण म्हणलं नको संध्याकाळ होईनी परत मुंबईला यायला आणि मग मुंबईत झोपायची वेळ येईन, त्याच्यामुळं वन वे ट्रिप घेऊन जाऊ आणि बाणेरला एकदा चौकशी करू काय विषय. लगा इतक्या इमानदारीने आपण काम करायचं आणि कंपनीने असे घोडे लावायचे म्हणजे जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला वाटतं उबरलाच काहीतरी प्रॉब्लेम झालाय का, तर मी इथं उबर गो चालू करतो ना तर चालू बी होत नाही, मराठीच बंद होत आहे. काहीतरी विषय झालाय राव. आणि माझी रेटिंग चांगली असताना सुद्धा प्रीमियमचं ऑप्शन उडवलंय, तर काहीतरी फॉल्ट झालाय उबरलाच का. तर माझ्या उबरवर लय विश्वास आहे, असं करणार नाही ते. आहे तोपर्यंत मला वाटतं CNG भरून घ्यावं, थोडंसं पुढं जाऊन CNG भरतो आणि जर नाईट ट्रिप पडली तर ठाण्याकडे जातो. जस्ट CNG भरायला चाललो होतो तेवढ्यात आपल्याला फ्रूट प्लेटचं दुकान दिसलं, मग एक फ्रूट प्लेटचा एक ग्लास घेतला. कसं हे वडापाव वगैरे खाण्यापेक्षा हे जरा बरं राहतं आणि चालू चालूमध्ये ट्रिप पडली तर चांगलीच गोष्ट आहे. CNG भरायला पुढं गेलो होतो 4 किलोमीटर आणि CNG भरता भरताच आपल्याला मी जिथं उभा होतो का तिथूनच ट्रिप पडली. म्हणलं बरं झालं का तर आज मंगळवार आहे आणि त्यातून उबरने हा राडा केलाय, प्रीमियम उडवलाय, म्हणलं पडते की नाही रिटर्न बो, पण पडली टायमिंगमध्ये. तर आता पिंपळे निलखचीच ट्रिप आहे, तर जातो आणि करतो चौकशी काय विषय आहे नेमका. आता वाजले 11 वाजून 50 मिनटं आणि जातो आता उबरच्या ऑफिसला. त्याच्या अगोदर जर कुठं चांगलं हॉटेल सापडलं तर जेवण करतो का तर भूक लागलेली. बघू आता काय म्हणणं आहे उबरवाल्यांचं ह्याच्यावर. वाजलेत 12:37 आणि आलो मी उबरच्या ऑफिसमध्ये. ज्या लोकांना मित्रांना हे माहीत नाही ना उबरचं ऑफिस, बरेच मला मेसेज येतात की उबरचं ऑफिस कुठे आहे पुण्यामध्ये. तर बाणेरमध्ये तुम्ही जर हे ओल्वोचं शोरूम टाकलं ना तर ह्या बिल्डिंगमध्येच सेकंड फ्लोअरला ऑफिस आहे उबरचं. तर ओल्वोचं शोरूम हा पुणे बँगलोर हायवे, तर हे लक्षात ठेवायचं नेहमी. येता येता जेवण केलं, आता बघू ह्यांचं काय म्हणणं आहे या विषयावर.
मित्रांनो, उबरवाल्यांनी इथं फक्त खेळणे ठेवलेले आहेत, जे फक्त त्यांना काय, त्यांच्याकडे काय अथॉरिटीज नाही जे की जे स्ट्रॉंग ॲक्शन घेऊ शकतील असं. म्हणजे त्यांना मी माझा विषय सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे, तर ते म्हणले तुमची तर काही चूक नाही, मग प्रीमियमचं ऑप्शन काय केलं आहे? ते म्हणले तेच डिस्कशन करण्यासाठी त्यांनी माझ्या मोबाईलचा स्क्रीनशॉट काढून घेतला आणि वरती पाठवला. ते म्हणले आमच्या हातात नाही हे, तुमचं सगळं बरोबर आहे, तुमच्यावर कुठली कंप्लेंट नाही, काय नाही काय नाही, तरीसुद्धा गेले. आणि म्हणजे त्यांनी वरती सिनियर लोक त्यांचे डिस्कशन करणार आहेत त्या विषयावर, तर असं मला सांगितलेलं आहे. म्हणलं कधीपर्यंत होईल? ते म्हणले 2-3 दिवसात होईल. आणि म्हणलं मला तर मेसेज आला 30 दिवस होल्डवर हा ठेवलं आहे. ते म्हणले तुमचं जर काही अडचण आढळून आली, तुम्ही कस्टमरसोबत भांडण केलं आहे, असं काहीतरी प्रॉब्लेम आढळला तर तुमचं 30 दिवसानंतर चालू होईल, आणि जर सगळं क्लिअर आढळलं तर 2-3 दिवसात चालू होईल, असं मला सांगितलं आहे बुवा. पण म्हणलं ते बंद कशामुळे झालं, कारण काय बंद व्हायचं? तर त्यांना नीट मला व्यवस्थित सांगताच आलं नाही की बुवा माझं का बंद झालंय ते. ते उगं मला फिरून वाकडं तिकडं काही बी सांगायचे, काही बी सांगायचे, म्हणजे बेसलेस सांगायचे. कुठं म्हणायचे कस्टमरनी कंप्लेंट केली, तर म्हणायचे काय कंप्लेंट केली, तर त्यांना ती बी सांगता येत नव्हतं काय कंप्लेंट केली. आणि कंप्लेंट केल्यावर कस्टमरनी तिथं हे येतं, काय येतं, वॉर्निंग येते आपल्याला, तुम्ही वेगाने गाडी चालवत होता, एक्स्ट्रा पैसे मागितले, तर वॉर्निंग काहीच नाही आली. तर त्या उबरवाल्यांना सांगता बी येत नव्हतं काय प्रॉब्लेम आहे नेमका. तर म्हणजे निदान ते त्यांनाच नीट कळत नव्हतं असा माझा समज आहे. पण त्यांनी उगाच चालढकल करण्याचा प्रयत्न केला. ते गडीत असं बी म्हणत होते तुमच्यावर कस्टमरनी कंप्लेंट केली, गडीत असे म्हणत होते तुमचा काय फॉल्ट नाही, कस्टमरकडून चुकून झालंय. तर चुकून झालंय तर कस्टमरला फोन लावून विचारा की असं तसं आहे. ते तशी त्यांच्याकडे काय करण्याची अथॉरिटी नाही की व्हेरिफिकेशन करून माझं ते ड्रायव्हरला आपल्याला परत लगेच चालू करून द्यावा, तशी काहीच अथॉरिटी नाही. आणि फक्त हे चालढकल करण्याचं नियोजन आहे आणि त्यांना फक्त ड्रायव्हरच्या चुका काढायलाच तिथं ठेवलेलं आहे. आता माझं समजा हा मी त्यांना बोलून दाखवलं माझा काय फॉल्ट नाही, पण तिथं बाकीचे गडी होते ना, कोणी कोणाला ID बंद केला आहे, कुणाचं कॅश ब्लॉक केले, कुणाची गाडी ऑफरोड केली, तर ते त्यांना लगेच बोलून दाखवायचे तुम्ही मीटरने घेऊ नका ना आणि तुम्ही कस्टमरसोबत वाद घालताय असं तसं बाकीच्यांना सांगायचे. म्हणजे त्यांना फक्त ड्रायव्हरच्या चुका काढायला ठेवलेलं आहे. आणि माझ्यासारखा एखादा नंगाडगडी आल्यावर त्यांना बोलता येत नाही. मी त्याच्या पुढं अर्धा तास बसून होतो आणि त्याला शेवट नाहीच सांगता आलं काय प्रॉब्लेम आहे. तर तो म्हणला भिंतीवर उबर कस्टमर केअरचा नंबर आहे, तो घे आणि त्याच्यावर फोन लाव, आणि तरी पण नाही झालं तर उद्या परत ये. उद्या परत ये असं नाही म्हणला, 2-3 दिवसात चालू होईन असं म्हणला. त्यांना मी म्हणायचो नाही झालं तर नाही नाही होईनच म्हणले. म्हणजे असं म्हणजे ते स्ट्रॉंग शब्द असा बोलत नव्हते, असं म्हणजे ढोबळमाना कारभार असं म्हणजे जबाबदारी घेत नव्हते, उद्या होईनच. तर आता बघतो कस्टमर केअरला फोन लावून बघतो काय विषय होतोय. भाऊने 5 मिनटं झालं होल्डवर ठेवलंय. भाऊला काय नीट सांगता येईना. भाऊ म्हणतोय की लास्ट 28 दिवसामध्ये तुम्हाला 5 ट्रिपांना प्रीमियम ट्रिपला कमी रेटिंग मिळाली, म्हणजे 5 स्टारपेक्षा कमी मिळाली, 4 स्टार 0 स्टार असं, तर त्याच्यामुळं बंद केलं. हॅलो, ते जे सांगत होतं ना ते एक तर फिरवून फिरवून सांगत होते, ते त्यांच्या गोष्टीवर ठाम राहत नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या बोलण्यातून मला हे जाणवलं की मला लास्ट 28 दिवसामध्ये प्रीमियम ट्रिपला 5 स्टारपेक्षा कमी रेटिंग मिळालेली आहे. आणि ते गोष्ट मला मान्य नव्हते, का तर माझे कस्टमरशी असं कधी भांडणच झालेलं नाही. जी शेवटचं भांडण झालेलं आहे, भांडण बी नव्हतं झालं, ती तुम्ही तो माझा व्हिडिओ बनवला होता बघा, ती उबर आज ते आपलं ट्रिप चालू असताना कस्टमर अचानक लेफ्टला घ्यायला सांगतं, ती जर थोडं बाचाबाची झाली होती, ती बी उबर गोची ट्रिप होती. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला 28 दिवसामध्ये लास्टच्या प्रीमियम ट्रिपला 5 स्टारपेक्षा कमी रेटिंग मिळाली म्हणून तुमचं प्रीमियमचं ऑप्शन काढून टाकलेलं आहे. पण ही गोष्ट मला मान्य नव्हती. त्यांना म्हणलं तुम्ही कस्टमरशी व्हेरीफाय करायला कस्टमरशी बोलणं घालून द्या, तर ती म्हणले नाही कस्टमरशी कॉन्टॅक्ट नसतं आमच्याकडं. तर त्यांना मी म्हटलं की बा तुम्ही कस्टमरशी बिना व्हेरीफाय करता कस्टमरने हवेत रेटिंग दिली तर तुम्ही ती मान्य करता का? त्यांच्यावर त्यांचा एक पण शब्द नाही, काय नाही. म्हणजे ते राईट त्या गोष्टीला फिरवण्याचा प्रयत्न करत होते, एकदम ठामपणे अजिबात उत्तर देत नव्हते. आणि उबरला मला सांगायचे की तुम्ही जर चांगल्या ड्रायव्हरांसोबत असं जर वागणूक करत असताना तर ओलाचं कसं ते रेट चांगला देऊन बी ओलाला लोक परत पसंत करत नाहीत, तसं उबरचं व्हायला जास्त वेळ लागणार नाही. हे मी का सांगतोय की 10-15 दिवसापूर्वी मला 496 हे एवढं रेटिंग होतं आणि 10-15 दिवसापासून माझं 497 रेटिंग झालं आहे. तर रेटिंग वाढलंय, कमी नाही झालं. आणि उबरची अशी सिस्टीम आहे की तुम्हाला कुणी पण कुठल्या पण कस्टमरनी सिंगल म्हणजे 4 स्टार जरी रेटिंग दिली तरी तुमच्या ते दिसून येतं लगेच दुसऱ्या दिवशी तुमची रेटिंग कमी होती. तर इथं माझी कमी नाही झाली, वाढली रेटिंग. आणि तरीसुद्धा जर असं होत असेल तर उबरनी या गोष्टीवर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ह्या कस्टमर केअरसोबत जी मी बोलत होतो ना ते त्यांना त्या शब्दाचं गोष्टीचं उत्तरच नाही देता आलं, म्हणून शेवटी 10-15 मिनटं फोन चालू होता आणि त्याला मी तेच विचारित होतो की बुवा माझं असं नाही झालं, झालं नाही, त्याला शब्द बोलताच येईना म्हणून ते म्हणला रिस्पॉन्स करा, हॅलो आवाज येत नाही, आवाज येत नाही, हॅलो आवाज येत नाही, रिस्पॉन्स करा नाही तर फोन डिस्कनेक्ट होईल असं म्हणून त्यांनी माझं मी दोनदा चेक केलं, म्यूट केला का काय, मी सगळं क्लिअर होतं, पण त्याला कुठंतरी त्या गोष्टीपासून मुकायचं होतं म्हणून त्यांनी होऊन तसा बहाणा केला आणि फोन कट केला. परत माझा ID दाखवतो तुम्हाला, 497ची रेटिंग आहे आणि 2% कॅन्सलेशन, 19% ॲक्सेप्टन्स आणि कुठंच म्हणजे कुठलीच कंप्लेंट नाही, काय नाही, काय नाही. आणि हे जे दिसतंय ना हे 400 त्यांचं म्हणण्यानुसार 400 ते आपलं 500 शेवटच्या 500 रेटिंगवर तुमची आपली रेटिंग म्हणजे शेवटच्या 500 लोकांनी जेवढ्यांनी रेटिंग दिली ना त्याच्यावर ही 497 ही रेटिंग असते. तर आपल्याला लास्ट 28 दिवसामध्ये प्रीमियम ट्रिपला 5 स्टारपेक्षा कमी भेटलेली आहे. तर हे माझं पहिल्यापासूनच असं 497, 496 असं कमी जास्त होत होतं आणि पहिल्यापासूनच ही 3 3 दिसत होतं. हे कधी कधी 3च्या जागी 2 होतं, कधी 3च्या जागी 4 होतं, असं एक दोननी फरक पडतो. आणि महिन्यात जर एवढा मोठा बदल झाला असेल, लास्ट 28 दिवसामध्ये जर 5 स्टारपेक्षा जर कमी रेटिंग मिळाली असेल तर हे मला वाटतं 497च्या जागी पार 480 वर यायला पाहिजे, पण असं काही झालं नाही. पण त्यांना ही गोष्ट कबूल नव्हती. आणि हे बघा ना आता, म्हणजे एक जणांनी म्हणजे 1 स्टार 3 जणांनी दिलेला आहे आणि 4 स्टार 3 जणांनी दिलेला आहे. त्यांना मी सांगतोय की माझ्या उबर गोच्या ट्रिपला 5 स्टार आहे, गो सिडानच्या ट्रिपला 5 स्टार आहे, तर प्रीमियमची ट्रिप जी आम्हाला जास्त पैसे कमवून देते तिला मला 5 स्टारपेक्षा रेटिंग कमी काय येईल, तुम्ही जरा व्हेरीफाय करा. ते व्हेरीफाय करायलाच तयार नव्हते. ती म्हणले कस्टमरची आमच्याकडे कुठलीही डिटेल नसते. म्हणजे थोडक्यात जे उबरच्या सिस्टीमने केले ते बरोबरच आहे. मला काहीतरी आणि हे तर जरा मला मला वेगळंच सांगितलं. हे तर मला सांगितलंय की तुमचं सगळं बरोबर आहे, तुम्हाला कमी स्टार रेटिंग मिळाली नाही, काय नाही काय नाही, कस्टमरकडून चुकून फीडबॅक देताना चुकीचा ऑप्शन निवडलाय, त्याच्यामुळे तसं झालेलं आहे. तर मला काय समजलं नाही. दोघला पण चालू आहे इथं, उबरच्या कस्टमरला वेगळं सांगतात, कस्टमर केअरला वेगळं सांगतात आणि हे कस्टमर केअरवाले वेगळं सांगतात. जरा काय समजा नाही. 12 साडेबारा वाजता आलो मी उबरच्या ऑफिसला, तेव्हापासून असाच टाइमपास चालू आहे. काय समजा नाही कशामुळे झालं हे. पण जर सगळं चांगलं असन आणि तरी पण ब्लॉक झालं म्हणजे काहीतरी कारण असनच. आता जर यांचं म्हणणं जर बरोबर असेल तर मला नाही वाटत की बा 5 लाखांनी मला 28 दिवसामध्ये कमी रेटिंग दिलेली असेल का, तर मी चांगली सर्व्हिस देतो. उबर गोच्या ट्रिपला मला 5 स्टार असते तर प्रीमियरचं तर म्हणजे एकदम बेस्टच असतं. त्याच्यामुळं पण एक विषय झाला होता परवा दिवशी की ड्रायव्हरच आला होता मला कस्टमर म्हणून आणि त्याने प्रीमियमची गाडी बुक केली होती आणि प्रीमियमची बुकिंग मी घेऊन मला पिंपरी चिंचवडला सोडायचं होतं आणि तो ड्रायव्हरच होता. त्यांनी मला ओळखलं की मी यूट्यूबला व्हिडिओ बनवतो. तो मला ज्ञान देत होता की तू व्हिडिओमध्ये पैसे दाखवतो, नाही दाखवलं पाहिजे, धंदा कमी झाला आहे असं तसं. तर मला वाटतं त्याला मी आवडलो नाही का माझा स्वभाव आवडला नाही, पण बोलायला तर माझ्याशी चांगला बोलला, पण त्यांनी जर कंप्लीट केली असली तरी पण होऊ शकते का, तर ड्रायव्हरांचा पाय खिचितो हे मला माहिती आहे. आणि माझं दुसरी कुठली कस्टमरनी कंप्लीट करावं अशी माझी इकडे ट्रिपनी कंप्लीट म्हणजे ट्रिप तशी गेलीच नाही, एकदम चांगली ट्रिप गेलेली आहे. पण जर कुठलं तरी कारण असल्याशिवाय उबर बी ब्लॉक करणार नाही असं. पण मला वाटतं त्या ड्रायव्हरनीच कार्यक्रम केलेला दिसतोय का, तर तो ड्रायव्हरच होता, त्यांनी मला दाखवली माझी गाडी आणि त्याला मी विचारलं किती धंदा होतो, त्याने तो मला दिवसभरात होतो 2,500-3 हजार आणि माझा 12 वाजता ते ट्रिप पडली होती आणि 12 वाजताच 2,500 रुपये धंदा झालता. तर त्याला मला वाटते सहन झालं नाही, त्यांनी राईट कंप्लीट केली आणि जाता जाता नंबर बी देऊन गेला, तर म्हणला तुझा नंबर दे का बाबा, फोन करीत जा आणि कॉन्टॅक्टमध्ये राहत जा. तर त्याला मी आत्ता फोन केला तर तो माझा फोन बी रिसीव्ह करत नाही. याच्यावरून मी अंदाज लावतोय की बाबा त्यांनीच कार्यक्रम केला असेल. पण मला उबरचं बी कळत नाही की जर एका रेटिंगनी जर असा फरक पडत असेल तर काय विशेष आहे. आणि डाऊट घ्यायचं म्हणजे मला दुसऱ्या ट्रिपवर असं विश्वासच ठेवता येत नाही की बा ह्या कस्टमरने आपल्याला शून्य कमी रेटिंग दिली असेल का, तर सगळे जवळजवळ माझे चांगलेच कस्टमर असतात. आणि जी शेवटची कमी रेटिंग जर कोणी दिली असेल ना, तर ती मी आठवड्याभरापूर्वी व्हिडिओ बनवला होता की कस्टमर अचानक सांगितलं लेफ्ट घ्या, लेफ्ट घ्या, लेफ्ट घ्या, आणि मी सरळ घेतलं होतं. तिथं समजा त्या कस्टमरने नकळत कमी रेटिंग दिली असेल आणि ती बी उबर गोची ट्रिप होती, प्रीमियमची नव्हती. दुसरा एखादा कस्टमर असं त्याचं नावच घेऊ शकत नाही की बा ह्यानी कस्टमर कमी रेटिंग दिली का, तर सगळ्या ट्रिपा जवळजवळ चांगलेच गेल्या. गाडीमध्ये कॅमेरा आहे, त्याच्यामुळे एकदम थर्ड क्लास कस्टमरला मी गाडी ट्रिप सुरू व्हायच्या अगोदरच बसवतच नाही, त्याच्यामुळं असा विषयच येत नाही. पण असं कशामुळे झालं हा म्हणजे विचार करण्यासारखा गोष्ट आहे. चला ठीक आहे, असू द्या, 3-4 तास तर टाइमपास झाला आहे. आज काय मला वाटतं होणार नाही, पण आता बघू. ते आता वाजले 4 वाजून 19 मिनटं आणि मला वाटतं त्या ड्रायव्हरनेच कार्यक्रम केला, तर ड्रायव्हरला सहन होत नव्हतं, तेव्हा मला अख्ख्या रस्त्याने हेच पटवून देत होता, यूट्यूबला व्हिडिओ इन्कम नको दाखवीत जाऊ असं तसं. आणि आता कंप्लीट केली म्हणल्यावर मग मी त्याच्या शब्दाला मान ठेवून मागच्या आठवड्याचा धंदा दाखवला नव्हता, पण आता वय वेट अँड वॉच. मी असं का म्हणतोय का, तर त्यांनी आज मला जो नंबर दिलता ना, त्या नंबरला मी आता कॉल लावून बघितला होता, तो कॉल बी उचले नाही आणि कुठं रिस्पॉन्स द्याय नाही. तर दादा तू व्हिडिओमधून जर बघत असशील ना व्हिडिओ, तर तुला सांगतो की प्रीमियम ट्रिप मी तशा बी लई कमी मारायचो का, तर प्रीमियमच्या ट्रिपच्या वेट करत बसलं तर प्रीमियम ट्रिप उगं 5% असतात, बाकी उबर गो आणि गो सेडान असतात. आणि ह्या दोन ट्रिपांचे जीव तुला फेब्रुवारी महिना मी 1 लाख प्लस काढून दाखवतो. शब्द आहे माझा शब्द. 30 तारखेला व्हिडिओ टाकणार, राईट, 30 नाही तर 1 तारखेला 1 लाख प्लस, 28 दिवसाचाच असेल महिना तरीसुद्धा. शेवटी आता वाजलेत 6 आणि आता आलो मी नऱ्यामध्ये. तिथून सुसमधून मला इकडली ट्रिप पडली स्वारगेटची, स्वारगेटवरून नऱ्याची ट्रिप पडली. 3800 रुपये झाले. तर आलोय, मूड पण नाही होता माझा काम करायचा का, तर मला असं वाटतं की बुवा जिथं चुकत नाही ना आपण तिथं वाकायची काही गरज नसते. आणि इथं मी त्यांना ओरडून ओरडून सांगतोय की हे मला मान्यच नाही, तरी पण ते मला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करतायत. आता ज्यांनी कंप्लेंट केली त्या ड्रायव्हरनी कंप्लेंट केली की नाही तो वेगळा प्रश्न राहिला, पण हे उबरला कळत नाही का आपल्या ड्रायव्हरवर एखादा चुकीचा कंप्लेंट करतोय, त्याला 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 क्रॉस व्हेरीफाय करावं. म्हणजे मी कधीच असं कस्टमरला जाणून बुजून कधी त्रास देत नाही, पण हे प्रीमियम ऑप्शन कट केल्यानंतर मी शॉक झालो एकदम की बुवा असं कसं काय होऊ शकतं. मला वाटलं सुरुवातीला काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेमच आहे, पण उबरच्या ऑफिसला गेल्यावर त्यांना पण त्या गोष्टीला व्यवस्थित रिप्लाय देता आला नाही आणि कस्टमर केअरला पण व्यवस्थित रिप्लाय देता आला नाही. आणि शेवट माझा प्रश्न अजून पण तसाच आहे की बुवा कशामुळं हे झालं. जर रेटिंग कमी दिले म्हणतात कस्टमरनी तर ती रेटिंग कमी व्हायला पाहिजे. माझं रेटिंग 20 दिवसापूर्वी 496 होतं आणि आता 97 आहे, तर वाढलं आहे रेटिंग, कमी नाही झालं. तरी पण जर हे मला भेटत असेल तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि जे लोक नवीन गाडी घेण्याचा विचार करतात ना, त्यांनी पण ही गोष्ट एक लक्षात घ्या की ही ह्या धंद्याची काळी बाजू असते. म्हणजे आता बघा ना, ही कंपनीने मला बिना व्हेरीफाय करता मला विचारपूस सुद्धा केली नाही की बा तुझं प्रीमियमचं ऑप्शन काढू का, तुझ्याविषयी अशी अशी कंप्लेंट आलेली आहे का नाही, ती सुद्धा मला अजून माहीत नाही. डायरेक्ट कंपनीने प्रीमियमचं ऑप्शन बंद करून टाकलं. याच्या जागी डायरेक्ट काही काही लोकांचं ID सुद्धा ऑफरोड करते, ड्रायव्हरला विचारपूस सुद्धा होत नाही की बा तुमच्याकडून असं असं झालं आहे का, डायरेक्ट त्याचा ऑफरोड होतो आणि तो मग ऑफिसला चकरा मारत राहतो. असं बऱ्याच जणांसोबत झालेलं आहे. मला बऱ्याच जणांनी फोनसुद्धा लावलेले आहेत की काही कारण नसताना गाडी ID बंद केली, इंटरसिटी बंद केली. आणि मग अशी ज्या ड्रायव्हरचा किस्सा घेतला होता ना मी की तो कस्टमर बनवून प्रीमियमचा माझ्याबरोबर आला होता परवा दिवशी, त्यांनी सुद्धा कंप्लीट किंवा कमी रेटिंग दिलेली असू शकते का, तर बिना काही कारणाचं उबर पण असं करणार नाही असं पण मला वाटतंय. 3 वर्ष झालं जवळजवळ मी उबर चालवतोय, त्यांनी काहीतरी चाड्या केल्या असते ना असं मला वाटतंय. का तर त्याला मी जे व्हिडिओमध्ये इन्कम दाखवतो ना ते पटलं नव्हतं, त्यांनी मला बोलून दाखवलं तू इन्कम दाखवतोय चुकीचं आहे असं तसं. तर मी पण त्याला हा हा म्हणलं. दुपारी 12 वाजता मला ते त्याची ट्रिप पडली होती, 25 रुपये झालेत, मी त्याला दाखवलं होतं. तर त्याला ते बघून सहन झालं नाही का काही सांगता यायचं नाही. पण <laughs> त्याला मी परत फोन लावला होता आता दुपारी, तर त्याने फोन पण रिसीव्ह केला नाही. आणि ड्रायव्हर लोकांना पण ही एक घाण सवय की कधीच आपला माणूस पुढे गेलेला त्यांना सहन होत नाही. का तर आता मुंबईमध्ये जे फेक ट्रिपा टाकतात ना, ट्रिप पडत नसली ना, काही काही लोकांना सवय फेक ट्रिपा टाकायची आणि ते फक्त फेक ट्रिपा टाकून त्यांचं समाधान होत नाही. ते ज्यावेळेस ट्रिप कॅन्सल करतात ना त्यावेळेस रिझन काहीतरी टाकतात, ड्रायव्हरनी कॅश मागितली, ड्रायव्हरनी कॅन्सल करायला सांगितली, असं रिझन टाकतात, जेणेकरून त्या ड्रायव्हरची इंटरसिटी बंद होईल. म्हणजे असं बी नाही टाकेत की बाबा नुसती टाकून कॅन्सल केली अदर रिझन करून, तसं नाहीत करीत ते. रिझन ड्रायव्हरची चूक आहे असं दाखवतात आणि कंपनी बी बिना व्हेरीफाय करता ID बंद करते. आणि असे झाल्यात सुद्धा बऱ्याच लोकांचे ID बंद. आणि काय त्यांची मेंटॅलिटी असते मला पण समजलं नाही. पण असं जर करीत असताना तर नका करीत जाऊ. आणि जे नवीन गाडी घेण्याच्या नियोजनात आहेत ना, तर तुमची ID कधी पण सस्पेंड होऊ शकते, बिना कुठल्या कारणाचं सुद्धा होऊ शकते. हे त्याचं लाईव्ह एक्झाम्पल आहे. मला ज्यावेळेस माझा प्रीमियमचा ऑप्शन काढला त्यावेळेसच समजला असा असा विषय झाला. काय विषय झाला ते पण अजून समजलं नाही मेन म्हणजे. का तर त्यांनी सांगितलं ना शेवटच्या 5 मला प्रीमियम ट्रिपांना कमी रेटिंग मिळाली, हे मी मान्यच करू शकत नाही. का तर माझी एक तर रेटिंग कमी झाली नाही, आणि जरी समजा एखाद्याने दिली कमी. तर प्रीमियम ट्रिपला मला कधी कमी रेटिंग येऊच शकत नाही. दिली असली तर त्या भावाने दिली असेल का, तर शेवटची त्याचीच होती ट्रिप प्रीमियमची. काल तर मी इंटरसिटीला गेलतो, त्याच्यामुळं काल काय लोकल मारायचा चान्स मिळाला नाही. परवा दिवशी मी लोकल मारलो होतो, त्या दिवशी त्या भावाची एक प्रीमियमची ट्रिप मारली होती. तर असा विषय आहे. त्याच्यामुळे गाडी घेताना ह्या सगळ्या गोष्टींचा एकदा विचार करा. आणि मी ह्याच्या आधी पण सांगितलेले आहे आणि आता परत बी सांगतो की माझे फक्त 4000 5000 बघतात ना तुम्ही, पण त्याच्या मागं काय मेहनत आहे ना ही माझी मला माहिती आहे. आवड म्हणून मी ह्या क्षेत्रात आलो होतो, पण ह्या क्षेत्रामागचं दर्द का दुःख काय नाही हे मी अनुभवलेलं आहे. आणि बरेच लोक ते भोगतायत, त्यांना दुसरीकडे ते ह्या क्षेत्रातून पळता बी येत नाही, असा विषय आहे. म्हणजे एकदा ह्या ट्रॅपमध्ये अडकलं ना EMIच्या गाडीच्या, तर त्यातून सुटताच येत नाही. का तर एकदा गाडी घेतली की आपल्या लोकांचे विकायची, दुसऱ्या दिवशी जरी विकायची म्हटली तरी बी आपल्याला 1.5-2 लाख रुपये लॉसमध्ये विकावं लागते. त्याच्यामुळे बरेच लोक नाईलाजाने गाडी चालवतात. आणि मग जेव्हा माझे तुम्ही 4000 5000 बघत असताना त्यावेळेस मी सुद्धा 14-15 तास काम केलेलं असतं. ते फक्त 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतं. तर ही त्याची दुसरी बाजू असते. तर या सगळ्या गोष्टींचा तुम्ही बारीक विचार करा. आणि फक्त म्हणजे ह्यामध्ये सुख कमी आणि दुःख जास्त आहे. एखादा कस्टमरनी जर ड्रायव्हरनी जर कस्टमरला मारहाण केली किंवा शिव्या दिल्या तर त्याची ब्रेकिंग न्यूज होते. आणि जर कस्टमरनी ड्रायव्हरला जर मारहाण केले तर त्याला कुत्रंसुद्धा विचारत नाही. पोलीस स्टेशनला ड्रायव्हर गेला तर त्याला कशी वागणूक मिळते हे आम्ही प्रत्यक्षात भोगलेलं आहे. प्रत्यक्षात म्हणजे बऱ्याच ड्रायव्हर लोकांसोबत असं किस्से झालेले आहेत, त्यांचं कुठंच काय झालं नाही. कितीतरी ड्रायव्हर लोकांनी मोठे मोठे भाडे बुडवून गेले डायरेक्ट तोंडावर. तर असे प्रकार भरपूर घडलेले आहेत, त्याचं कुठंच काय होत नाही. ड्रायव्हरची बाजू कोणीच उचलून धरीत नाही, हे पण तितकंच खरं आहे. तर विचार करून ड्रायव्हिंग लाईनमध्ये या. चला, आज मूड नव्हता म्हणून जरा काही काम नाही झालं, नाही तर 5000 केले असते. पण आता उद्या फ्रेश मूडने परत नवीन इंटरसिटी, उद्या 5000 मस्तपैकी दणका उडून द्यायचं आहे. 1 लाख रुपये फेब्रुवारी महिना काढायचा म्हणजे काढायचाच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.